शिक्षा होताच माणिकराव कोर्टात, 30 दिवसांची डेडलाईन, नेमकं काय घडलं? एका प्रकरणात न्यायालयानं कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांना 2 वर्षाची शिक्षा सुनावली होती. या प्रकरणात त्यांना जामीन मंजूर झाल्यानं मोठा दिलासा मिळाला. मोठी बातमी समोर येत आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार आणि मंत्री माणिकराव कोकाटे यांना 1995 सालच्या एका प्रकरणात नाशिकच्या जिल्हा न्यायालयानं 2 वर्षाची शिक्षा सुनावली होती. कागदपत्र फेरफार आणि फसवणुकीचा आरोप त्यांच्यावर करण्यात आला होता. दरम्यान न्यायालयानं शिक्षा सुनावल्यानंतर त्यांनी कोर्टात जामिनासाठी अर्ज केला. न्यायालयाकडून त्यांना मोठा दिलासा मिळत आहे. माणिकराव कोकाटे यांना न्यायालयानं जामीन मंजूर केलाय. 15,000च्या जात मुचलक्यावर कोकाटेंना जामीन मंजूर करण्यात आलाय. आता सत्र न्यायालयात अपील करण्यासाठी त्यांना 30 दिवसांची मुदत देण्यात आली आहे. काय आहे नेमकं प्रकरण? हे प्रकरण 1995 सालचं आहे. माणिकराव कोकाटे यांच्यावर कागदपत्र फेरफार तसेच फसवणुकीचे आरोप करण्यात आले होते. या प्रकरणात न्यायालयानं त्यांना 2 वर्षाची शिक्षा सुनावली. माणिकराव कोकाटे यांच्यासोबत त्यांचे बंधू सुनील कोकाटे यांना देखील शिक्षा सुनावण्यात आली. शिक्षेसोबतच 50,000चा दंड देखील ठोठावण्यात आलाय. दरम्यान न्यायालयाच्या निर्णयानंतर माणिकराव कोकाटे यांनी जामिनासाठी अर्ज केला होता. त्यांना कोर्टाकडून जामीन मंजूर करण्यात आलाय. 15,000च्या जात मुचलक्यावर कोकाटेंना जामीन मंजूर करण्यात आलाय. आता सत्र न्यायालयानं अपील करण्यासाठी त्यांना 30 दिवसांची मुदत देण्यात आली आहे. जामीन मिळाल्यानं कोकाटेंना मोठा दिलासा मिळाला. कोकाटेंची प्रतिक्रिया. दरम्यान नाशिकच्या जिल्हा न्यायालयानं 2 वर्षांनी शिक्षा सुनावल्यानंतर माणिकराव कोकाटे यांनी पहिली प्रतिक्रिया समोर येत आहे. त्यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. रीतसर निकाल लागलेला आहे. ट्रायल झाल्यानंतर निकाल लागतो. मला न्याय मागण्याचा अधिकार, त्यामुळे मी आता वरच्या कोर्टात अपील करणार. हे प्रकरण 1995चं आहे. निकालाला उशीर पण झाला, पण आता निकाल लागलाय. त्यामुळे मी आता वरिष्ठ न्यायालयात अपील करणार आहे. हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, त्यामुळे मी या प्रकरणावर फार काही बोलणार नाही, असं माणिकराव कोकाटे यांनी म्हटलंय. S9tv news प्रतिनिधी योगेश गांगुर्डे, नाशिक.
काय प्रकरण आणि काय नेमकी शिक्षा सुनावण्यात आली आपल्याकडनं, काय नेमकं आता?
हे बघा की ही राजकीय केस होती. गेल्या 30 वर्षापूर्वी ही केस रजिस्टर झालेली आहे. त्यावेळेस दिघोळे साहेब राज्यमंत्री होते. माझं आणि दिघोळे साहेबांचं राजकीय वैर होतं आणि त्या वैरत्वापोटी त्यांनी सरकारला सांगून माझ्यावरती ही केस केलेली होती. त्या केसचा निकाल 30 वर्षानंतर आज पहिल्यांदा लागलेला आहे. मेहरबान न्यायालयाने त्यांचा निकाल सुनावलेला आहे. निकालपत्र हे मोठं आहे, 40 पानाचं आहे. मी अजून वाचलेलं नाही. वाचून त्या संदर्भात मी आपल्याला व्यवस्थितपणे मार्गदर्शन करेल आणि त्यासाठी मी अपील या ठिकाणी करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
आपल्याकडनं जामिनासाठी काही या ठिकाणी
हा जामीन तर नियमाने कायद्यानुसार जे काही करता येईल ते सगळं केलेलं आहे.
साहेब, पण जे सरकारी पक्ष होते त्यांचं असं म्हणणं होतं की आपण उत्पन्न कमी दाखवलं आणि सरकारचे सदनिका ह्या लाटल्यात आणि जे 4 फ्लॅट घेतलेले होते त्यापैकी चारीचे चारी आपण आणि आपल्या भावाने ताब्यात घेतले.
नाही, आता त्या संदर्भात मी अजून जजमेंट वाचलेलं नाही. सरकार वकिलांचं काय म्हणणं आहे तेही मला माहिती नाही.
मी जजमेंट वाचले नाही आणि ते जजमेंट वाचलं की मी तुम्हाला त्याच्यावरती सविस्तर या ठिकाणी न्यूज देऊ शकतो.
नाही, पण आपल्या शिक्षेची जी आता हे सगळं प्रकरण समोर आल्यानंतर आता राजीनाम्याची मागणी देखील लगेच होऊन जाईल.
होऊ शकते ना, काय राजीनाम्याची मागणी होऊ शकते, पण त्यासाठी अपिलेट प्रोव्हिजन आहेत. राजकीयदृष्ट्या देशामध्ये अशा अशा प्रकारचे अनेक निकाल झालेले आहेत आणि त्या दृष्टिकोनातून मी अपिलामध्ये जाणार आहे, हायकोर्टामध्ये जाणार आहे. त्यामुळे न्याय मागण्याचा अधिकार जसा न्यायालयाला निकाल सुनावण्याचा अधिकार आहे, तसा न्याय मागण्याचा अधिकार मला पण आहे एक नागरिक म्हणून.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.